टाळ्या टाळ्या.
घाल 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 घाल, इकडे बघू नको. वेट हा, थांबा एक मिनिट, वेट.
या ठिकाणी बोर्डमधून बाहेर निघालेले, कृपया आपण स्टेजशी संपर्क.
मेकअप थोडंसं कमी वाटतो म्हणा.
पार्लर वर झोपली ती.
हा.
आता हे असं असला ना तर तीन खाता ना, भाजी असली तर दोन.
असल्या बाबा दोन ना तीन भाकरी खातो. बाबा डेंजर आहे ना.
ना बाबा पिल्ल्यावर खाते.
हा, मामाने एकदम खतरनाक वाला सेंट मारले तो एकदम. मामा, सेंटचं नाव काय? फक्त सिटीच्या लोकांना हे भेटत नाही. ती आमच्या फक्त गाव खेड्याची स्कीम आहे. यो सेंट कुठेच अवेलेबल नाही. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही सगळी झालं साखरपुड्याला. भाई बघा, मी कसा रेडी झालो. यो आतू दादा बी निघले आणि आमची सगळी फॅमिली निघले. आणि साखरपुडा कोणता मनाच ना माहीत, पण चालले. हे बघा ना, आणि आमची तयार झाले एकदम मस्त फुल सोना बिना घालून. हे बघा. तर चला आपण जाऊ, बसू गाडीन आणि निघू डायरेक्ट, भेटू साखरपुड्यामध्ये आता. हे बघा विघ्नेश भाई मम्मी आणि पप्पा पण रेडी झाले.
काय
आणि आता आपली गाडी निघली. थोडंसं जोरान टाकला. पप्पा व्हिडिओ चालू म्हणून बोलला नाही. चालू ठीक आहे, चला डायरेक्ट भेटू आता साखरपुड्यात. तर हो, आपण आता पोचलो हॉलवर आणि गर्दी तर हिसाबाच्या बाहेर आहे. आणि या बघा, इथं अख्ख्या आवरा गाड्या लागल्या आणि आमचा पप्पा रास पुरं गाडी लावायला गेले. हे बघा, अजून गाड्या लावायला जागा नाही. आता आतमध्ये जाऊ भाई आपण एकदम खतरनाक आणि बघू आपली रॉयल एंट्री होल आता. आणि बघू कसं काय ना कसं काय नाही ते एन्जॉय करा. नवऱ्याची गाडी मस्त एकदम सजवले. शिवाजी महाराजांची मूर्ती आहे मस्त गाडीवर. हे बघा कशी भारी मस्त सुंदर. आणि आता आम्ही पोचलो, ही एंट्री झाली. ओ यश, यश दोस्त भेटला आपला. आता कुठं म्हणजे साखरपुड्याला दुसरं कुठं जायचं? कसं दिसता, बरोबर दिसता ना?
एक नंबर ना, कडक भाई.
खतरनाक भाई. आता आपले दोस्त भेटले ना. आणि हे बघा, एंट्री एकदम खतरनाक वाली आहे. आणि आता जाऊन भाई आला ढालमुंडीचा वास येते एक नंबर.
खतरनाक आहे.
खतरनाक भाई, वास म्हणजे एकदम खतरनाक.
नुसता ताव.
आज का नुसता ताव, नुसता खतरनाक वालता.
ताव निसता.
आणि एंट्री बघा खतरनाक आहे. या बघा, आता पोचल्यावर तर तुम्ही मध्ये कंटिन्यू राहा. साखरपुड्यांना गर्दी बघा गौरी आहे.
आणि कॅमेरा ठेवलेला आता माणूस.
एक मिनिट, समोर बघा.
थांबा थांबा थांबा. असा ठोकताना फक्त हात. काय फक्त हात, ऐका ना, फक्त असं ठोकताना.
Wait, wait, one more.
थांबा थांबा थांबा.
इकडे बघा.
टाळ्या टाळ्या.
टाळ्या वाजवा.
हात लावून घ्या, हात लावून घ्या अंगठीला.
हा, फोटो काढून.
इकडे, हा, इकडे बघा दोघीकडे.
एक मिनिट.
एक सेकंड.
Wait wait.
Okay, ready. त्या समोर.
घाल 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 घाल. इकडे बघू नको. हा, ताई हस, थोडा हस.
गणपत शेठ गायकवाड
आता सेम फोटो पाहिजे.
या ठिकाणी होत आहे.
शोल्डरवर हात ठेव. हा.
दागिने झाले ना, मग ओवाळून घ्या, मग पाया पडा मग.
वेट, एक सेकंड हा, तसे जरा. Wait wait wait.
व्हिडिओसाठी काय बी करायला लागतं व्हिडिओसाठी.
हा, बस. इथे समोर बघा, नंतर हे करा.
यो दोस्त आपला.
Wait wait wait, one more. एक सेकंड.
वेट हा, तसंच थांबा.
एक मिनिट, वेट.
ते वाटायला
वेट वेट वेट. चेनला बघ, चेनला बघ.
संपर्क साधावा. या ठिकाणी बोर्डमधून बाहेर निघालेले, कृपया आपण स्टेजशी संपर्क साधायचा.
आता तसं ताईला बघ ना या.
अजून काय बाकी आहे?
इथे समोर.
झाले, त्यांना भेटून दे, मग ओवाळतील, पाय पडतील.
या ठिकाणी उपस्थित
या आमच्या करोल्या करोल्या सगळ्या चालल्या आणि जेवायला आता. या बघा, करोल्या कशा नटल्या सगळ्या. या बघा. बाबा, ही आमची मावशी लय लांबशी आले. कुठले आले मावशी तू? एडुशांच्या. जाम लांबशी आले ना. आता पक्की जेवा घे. दुपारची जेवली का? का नॉनव्हेज नाही घेत का? शाबास शाबास. दुपारची जेवलेली का? साखरपुडा मग तू दुपारची जेवली नसशील ना तू?
मुखशरण का आत्या.
नाही, जास्त जेवा आज पक्की एकदम. मावशीला तर जाम गरज आहे जेवाची. मावशी एकदम काय टिप्स अँड ट्रिक्स दे मावशीला, जेव्हा जरा तागडी बनव ना तुझ्या बहिणीसला. मा का मा बाय, तू जेवशील का? कधी जेवशील? कधी जेवशील? बोल ना, बोल. मुकी आहेस का तू? मुकी आहेस का तू? अरे लाजत बाय, लाजत नाही. अरे मटण खायचं डबकं खायचं बाय, लाजत. माय गॉड, आमची मामी बघा, फुल नटून टटून एकदम सोना बघा मामी. आमची गँग बघा, ही आमची गँग मम्मी त्यांची, ही आमची काकी. फुल भाई एकदम मेकअप थोडंसं कमी वाटतं म्हणा.
पार्लर वर झोपली ती.
हा, काय बोलता?
पार्लर वर आमची झोपली ती बरं.
तुम्ही पैसे नसतील दिले तिला बरोबर.
नाही ना, झोपली ती.
थोडंसंच पैसे कमी दिले, जास्त द्यायचं होतं तेव्हा जरा तिने मेकअप चांगला केला असता.
पैसे.
ही बघ, हिला तर भूतीनं पानमोची काठी.
तुला केला.
हे बघ, मग आम्हाला नाही, आम्ही लास्ट सोडून दिले नाही. साखरपुडा आणि आता लोका लागले जेवायला. लाईन बघा गौरी मोठी आहे बघा. बाई साप, खतरनाक एकदम मोठी लाईन आहे बघा. आवड रास मोठी लाईन इकडं आणि ती तिकडं लाईन बघा जेवायला. यो बघ, यो यो इत्रीट पोरं वाटतं म्हणा ज्याला पलाला. हा कसा भाव खातोय बाबा. का का मगचा पोर आहे हो यो बघा. आता जियान शातीर जियान एकदम जियान. लाईन ना, लाईन बघा किती मोठी आहे भाई. या बघा, का बोलता?
ज्या मोठी लाईन आहे, आज भेटेल का नाही माहित नाही.
भेटेल भेटेल, टेन्शन नको जाऊ.
पण टाइम.
या बघा, लाईन बघा, लाईन बघा गौरी मोठी आहे. भाई साहब, खतरनाक वाटत.
1 किलोमीटर लांब लाईन आहे आणि लय टाइम लागल. आणि आता थांबल्या लाईनीला मध्ये घुसल्यावर लोक मरतील ना, म्हणून नको शातीर ना बनायचा. या बघा मामा, आम्ही अर्धा तास झाला लाईनीला उभो झाले आता ना.
हे थाली आमच्या हाताने जेवलात ना, काय करणार त्याला?
मामा तुम्ही रॉयल एंट्री मारली, तू रॉयल एंट्री मारली, मी मागली. आम्ही तिकडून
तुम्ही हात नाही तुम्हाला.
अर्धा अर्धा तास झाला आम्ही लाईनीला ना, मामा रॉयल एंट्री मारली.
असलो काय करशील?
हो ना, मामाने एकदम खतरनाक वाला सेंट मारले तो एकदम.
काय करणार त्याला सांग.
मामा, सेंटचं नाव काय?
त्या आम्ही सांगू शकत नाही ना.
एकदम खतरनाक सेंट दादा. मामा, सेंट म्हणजे एकदम खतरनाक आहे ना.
तू लाईव्ह आहेस का तू?
नाही मामा.
नाही ना.
नाही, एकदम डेंजर वाला सेंट मारले मामा. हे सेंटचं नाव काय?
मला नाही माहित.
कुठला कुठला?
ऑक्समिथ गोल्ड.
यो सेंट आहे ना, फक्त सिटीच्या लोकांना यो भेटत नाही. ती आमच्या फक्त गाव खेड्याची स्कीम आहे. यो सेंट कुठेच अवेलेबल नाही.
टाकल्यावर समजलं ना तर.
असं अर्ध्या तासाच्या नंतर आम्हाला भेटले. भाई हाय करते, भाई हाय करते भाई. हा शाबास. भाईने भात दिलं थोडंसं ना ना. ओ my God, oil एकदम खतरनाक. टाक मामा, मटन टाक मस्त एकदम. हाँ शाबाश. यो भाई एकदम, भाई तेरे कट एकदम खतरनाक है क्या भाई? खतरनाक, मेरे को बहुत पसंद है. मैं भी ऐसे मारेगा अभी खतरनाक. वो देखो यांची, वो तेरा भी कट बहुत अच्छा है भाई. भाई वो दाल दाल मुंडी भाई, मेरा स्पेशल है का दाल मुंडी डाल दे भाई ज्यादा. वाह शाबाश, वाह बुआ वाह, अरे वाह, खतरनाक.
चिकन पण आहे.
चिकन पण भाई, स्कीम खतरनाक आहे बघा.
नको, नको,
चिकन आहे ना बोलतो नाही देत मामा. काय बोलत मामा तुला?
खाले ना पिताना.
हे बघा भाई, पब्लिक पिसरले, ताईचा पिसरले भाई. लय टायमानंतर जाम भेटले एकदम खतरनाक. हे आमची मामी साहेब लाईनीला आहेत, मम्मीचा जाम टाइम लागेल. हे बघ, नाही नाही नाही, तुम्ही थांबा. ओ my God. बाबा किती जेवतो तू आता? कम से कम बाबा तू जेवण होता तेव्हा किती भाकरी खाता?
कोण?
तू.
मी?
किती किती खाता तू?
आता हे असं असला ना तर तीन खाता ना, भाजी असली तर दोन.
वा बाबा, अजून मी तीन भाकरी खातो म्हणजे बाबा डेंजर आहे. ये ये मानेच प्लेयर्स यो बघा, यांचा का चालली, यांचा रुमाल खालचं जमा केल्या का तुम्ही दोघं बी जिगरी आहे. बाबा तू किती भाकरी खाते?
मी नाही, मी दोन भाकरी.
दोन? अजून मी दोनच.
असो भात आहे, काही मटण असो, दोन.
बाबाचा कसा, बाबाला मटण असल्या बाबा दोन ना तीन भाकरी खातो. बाबा डेंजर आहे ना.
ना बाबा पिल्ल्यावर खाते ना.
हा
पिल्यावर.
बाबा का बोलता?
पिल्यावर खातात तीन भाकरी.
जवळ लांटी म्हणते ना की लांटी का फांटी मला पण माहित नाही.
हा हा
ते आणून पोऱ्यान दिली ना ती प्याची.
हा.
नाही का?
बाबा बाबा ओव्हर डेंजर आहे, मला जेवून दे.
हा,
बाबा खतरनाक ना?
हा, यो खा.
बाबा ह्यो बाबाला मटण पण आणले मी एकदम खतरनाक. ही चालले आमची काकीचं जेवण जेवण जेवण.
माणसं.
आता आले ज्यूस प्यायला. हे बघा आमची गँग, हे बघा सगळे ज्यूसच खपले वाटते इथे. हे पोरा निराश. देवांश ज्यूस खतम आहे भाई. कवलशील दादा, कवल दा, कवल दा. हा, पाच ना ज्यूस. आम्ही इथं ज्यूस प्यायला आलो ना, तू निराश नको करू आम्हाला. हा शाबास शाबास. पहिले मन द्यायचा होता यार, बेइज्जती करती कर.
जेवलं जरा जिरून दे ना.
जिरून दे, जिरून दे, जेते जेते दादाले. हा शाबास.
आणि कांचा रे.
जेवल्यावर ज्यूस प्यायचा आनंद झाला असतो.
कांचा.
दे ना पटाट.
का बोलता?
काय नाही.
यो यो तर मागा नाही, यो पोरेला मागा नाही. विज्ञान काही ज्यूसच नाही भेटला.
याला पिला तुमच्या पहिले कलिंगर.
देवके.
ये.
याला पण काही ज्यूसच नाही भेटला अजून. मित्रांनो, आजची व्हिडिओ इथेच एंड करू. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.